एक पट्टे घेतली बर का. हा मी पण स्वतःच्या जीवावर थोडीशी वाटेल पण अभिमान वाटेल. सरप्राईज कसा वाटतं तुला?
मस्त.
मी गाडी घेतली तर हा कसा आहे हो बाबा, तुला कसं वाटतं?
हो ना. हो रे बाबा, मस्त सरप्राईज.
एकदम मस्त. आज मी माझी पहिली स्वतःच्या जीवावर ही पहिली गाडी घेतलेली आहे. तर खूप म्हणजे खूप म्हणजे खूप म्हणजे लय हॅपी वाटतं ते तुला. तुला तर बाबा तुझ्या अंगात जीव नाही राहिला आता गाडी चालवायला. नीट उभी राहा आणि नीट रिलॅक्समध्ये बोल. कसं नॉर्मल कसं वाटला? एकदम भारी. अजून काय?
प्राऊड.
हा मला वाटलं पाव फिलिंग काहीतरी बोलली का तू. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आजचा ब्लॉग असा होणार आहे की आज आहे माझा वाढदिवस. तर तुम्हा सर्वांना तर माहीतच असेल वाढदिवस आहे. तर आज तुम्हाला खूप मोठा सरप्राईज भेटणार आहे आणि ते तुम्हाला बघायला भेटेलच नंतर. तर चला आता मी फटाफट फ्रेश झालो आणि आता चाललो आहे कॉलेजला. तर बड्डेच्या दिवशी पण कॉलेजला चाललो आहे. तर चला आता फटाफट जाऊया. आठचं लेक्चर आहे, आता वाजलेत आठ पाच वाजलेत, तर पंधरा दहा मिनटात पोहोचेल मी कॉलेजला. तर चला आता जाऊया आणि कॉलेजमध्ये जाऊया मला. तर चला काय समर्थाच्या पाया पडून आता निघालेलो आहे मी कॉलेजला. तर खूप लेट झालेलं आहे कारण की शूजच भेटत नव्हते, म्हणजे चांगले का सूटच नव्हते होत. तर आज तर तीन का चार कपडे चेंज करणार आहे, त्यामुळे बोललो जरा वेगवेगळा वेगवेगळा घालून जाऊ बोललो. तर चला आता फटाफट जाऊया कॉलेजला, मग बघूया लेक्चर आहे का नाही, तर बघू. तर काहीच कॉलेजमध्ये पोहोचलो आणि इकडे सर्वांचे कामं झालेत. आपला काम काय, आपला काम
बाईचा बर्थडे काय आता बनवायचं आहे.
आपला काम काय माप आहे का बड्डेच्या दिवशी माप इकडं.
त्याला त्याला काम केलं नाही तरी पण चालणार आहे. मॅम बोलले त्याचा बर्थडे तर आज सगळं फ्री आहे त्याला.
हा हा बड्डे तर उद्या वाट लागेल माझी. आज तरी बोलेल मला थोडाफार, बघू आता करत घेतलाय थोडा थोडा बोललो, दाखवा दाखवासारखं करू बोललो. मग नंतर आपल्याला कुठेतरी जायचं आहे, तर तुम्हाला दाखवलंच मी.
हम्म.
Stay tune.
हम्म.
पुमाची चप्पल घेतले, मागले खरं नाही ना, बरोबर आहे ना? किती कमी नाही का?
तर चला काय आता फटाफट घेतली, आता चप्पल ही घालूनच जायला लागलं आपल्याला. तर चला चप्पल घेतलेली आहे, आता फटाफट आपल्याला जायचं आहे. कुठे जायचं आहे ते तुम्हाला सांगतो, तिथं पोहोचल्यावर दाखवतो तुम्हाला कुठे जायचं आहे ते. तर चला आता फटाफट जाऊया. आणि ट्रॉफिक पण खूप लागले, अख्खी ट्रॉफिक लागून गेले. आता आम्हाला पण लेट होईल थोडाफार, मम्मी सगळी मागून येतात फोर व्हीलरमध्ये. तर शोरूम बघून आणि गाड्या बघून समजलं असेल मी काय घ्यायला आलोय. तर अजून गाडीचं नाव नाही सांगणार मी, तो ती आतमध्ये मी रिव्हील करेल तेव्हा समजेलच कोणती गाडी घेतली. पण तुम्ही कंपनी बघून समजलेच असतील का कोणती गाडी घ्यायला आलोय. तर एवढ्या वर्षाची मेहनत आणि मी दोन हजार बावीस पासून विचार होता माझा की आपण स्वतःच्या जीवावर गाडी घेऊ, गाडी घेऊ, गाडी घेऊ, पण काही झालं नाही. पण दोन हजार चोवीसमध्ये आपण नक्कीच घेणार आणि आता घेणारच थोड्या वेळात, तर तुम्हाला बघायला भेटेलच. तर आणि तुम्ही लास्टपर्यंत ब्लॉग बघत राहा. आणि माझ्या लाईफमधली ती व म्हणजे तर पहिली गाडी असेल जी मी माझ्या स्वतःच्या दमावर घेतलेली आहे. तर अजून काय बोलू काय समजत नाही, कारण की शब्दच राहत नाही तोंडात. तर चला आता बघूया. आता मम्मी सवी पण येतात, तिकडे आहेत, जरा मागे आहेत, ते आल्यावर तुम्हाला दाखवतो. तर चला आता जाऊया आतमध्ये. रूम मध्ये आलेलो आहे आम्ही. तर बघू आता कोणती कोणती गाडी घ्यायची मम्मी. हा स्कूटी घ्यायला आणले काय?
का आल्या इथं आपण?
मला काय माहित काय आलं, कुठली गाडी घेता. तर काय कोणती गाडी घेणार आहे मी बघा, कोणती म्हणजे कोणती आवडते, म्हणजे मी कोणती गाडी घेतली बघा याच्यामध्ये बघा कुठली घेतो मला नाही माहित. जॅकेट घ्यायला आलं फक्त फक्त जॅकेट. तर बघू गाईज आता एवढा वेळा तर समजेल आपल्याला काय येते. तर एवढ्या लवकर रिव्हील नाही करणार, आता जेव्हा ओपनिंग करेल तेव्हा बघा. तर मम्मी सगळे आणि मावशी पण आले. मावशी आमची केवणीशी आले. अरे शालेन चालता का नाही?
मग
तर गाडी जायला आल्या. कसं वाटतं? हा
चांगला हॅपी बर्थडे.
कोणता वाढदिवस आहे? माझा नाही वाढदिवस, मी गाडी जायला आलो. अ जबरदस्त हो. काय बोलशील? आणि मराठीत
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
काय काय
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you thank you. मग आता गा गाडी तू चालवशील का? येईल का चालवता? पाय बसतील नाही? जा घेऊन तुला शालेन जायला. दे इकडे दे.
इथं पण इथं पण दांडी नाही मग तिकडे दाखवा जाऊ दे, तिथल्या तो फिरते ना यांची आपण जा ते जसा सरगाट मान म्हणजे सोडताना.
दहा का दहा वेला का नऊ वेला गाडी खोलली, ओपनिंग केली. तर तुम्ही बघू शकता मी कोणती गाडी घेतली. तर आर वन फाय घेतले, व्ही फोर घेतले. तर खूप हॅपी आहे आज. तर मी स्वतःची गाडी घेतली.
मग ठीक आहे.
तर आता बघू आता घरी गेल्यावर पण कसा काय आहे ते, आणि मम्मी सईच्याशी पण आपण बोलून घेऊ कसं काय आहे, विचारू त्यांना पण कसा वाटतं तुम्हाला. तर बघू चला आता फोटो बिटो काढून घेऊ फटाफट, आणि मग घरी पण जायचं आहे, मंदिरात पण जायचं आहे पाया पडायला. तर तिथून आपल्या घरच्या घरी जायचं आहे. तर आज मी माझी पहिली स्वतःच्या जीवावर ही पहिली गाडी घेतलेली आहे. तर खूप म्हणजे खूप म्हणजे खूप म्हणजे लय हॅपी वाटतं असं, म्हणजे माझी पहिली बाईक आहे. आणि म्हणजे मेहनत म्हणजे मी कधीपासून म्हणजे दोन हजार बावीसपासून तुम्हाला बोललो जातो, दोन हजार बावीसपासून पैसे म्हणजे मी कलेक्ट करतो आणि तुमच्या प्रेमामुळे मी घेऊ शकलो. तर चला बघूया. ही काय पार्टी आहे का आई? हा पार्टी देते का? सगळ्यांना थंड आणले. हा थंडीची पार्टी दिली आहे, कुठून मोठी पार्टी द्यायला पाहिजे होती. हो बा कसा हो बा
जरा
हा जरा मोठी पार्टी द्यायला पाहिजे होती. बस झाली. पैसे बी तसं भरलं ना आता. हा बोला किसको चाहिए? जा जा त्यांना जा, दोघांना जा. अरे हे बघ, हे बघ भरलं ना बघ. हे तुला बी घ्यायची का गाडी? बघ गाडी बघ घ्यायची तर. हा मावशी तुला बघते का? हा मग जे पोऱ्याला जे गाडी जे पोऱ्याला थोडे दिवस किती लोड आले हो का? हा लोड आले हो का?
लोडा नाही, लोडावर नाही थांबू आपण, पण घेऊ.
नाही ना, घेऊ ना पोऱ्याला मोठा होऊन दे. तुला तुला तर बाबा तुझ्या अंगात जीव नाही राहिला आता गाडी चालवायला. सर्व पेपर आहेत. तर हे बघा, तर माझंच नाव आहे सगळा, माझंच नाव गाडी घेतली अख्खी.
फर्स्ट टाइम आम्हाला सरप्राईज.
सरप्राईज कसा वाटतं तुला?
मस्त.
मी गाडी घेतली तर?
हो ना.
हा कसा हो बाबा, तुला कसं वाटतं?
हो रे बाबा, मस्त सरप्राईज.
एकदम मस्त. तर चला काय ते पेपर घेतो गाडीचे, तर सर्व क्लिअर करून घेतलं आहे. म्हणजे नंबर प्लेट पण आलेली आहे आपली, म्हणजे पहिलेच सांगितलेलं सर्व, तर सर्व क्लिअर करून घेतलं आहे. आता बघू ही घेतो आम्ही गाडीचे पेपर आणि आता गाडीजवळ जातो. मावशी तुला कसं वाटतं मी गाडी घेतली तर? मी गाडी मी गाडी घेतली तर कसं वाटतं?
कॉंग्रॅच्युलेशन गाडी बद्दल.
Thank you तर चला. ए काय आता गाडीवर फिरशील का? कसं वाटतं?
एकदम भारी.
एकदम भारी. हा अरे अरे, नेशील का गर्लफ्रेंडला?
स्टेशनला जाऊ ना.
हा? नाही नाही नाही, स्टेशनला नाही बाबा, स्टेशनला नाही बाबा, घसिटन. अरे डेंजर घसिटन. मीच मीच डिओनी किती घसिटतो गाड्या. नाही नाही नाही. तर चला काय, तुम्ही गाडी गाडी तुम्हाला परत एकदा दाखवतो. आता फोटो बिटो काढतो. हा हा अरे यार, ही ही तुला कसं वाटलं? जाम बार. नीट उ- नीट उभी का, नीट उभी राहा आणि नीट रिलॅक्स मध्ये बोल. कसं नॉर्मल कसं वाटलं? एकदम भारी. अजून काय?
प्राऊड.
हा, मला वाटलं पाव फिलिंग काहीतरी बोलली का तू. नेते का तुला घरी चालवायला? का तू चालवीत नाही का? नाही का चालवता नाही येत? अंगानच जीवन आहे आमचा, तर काय चालवणार. चला फोटो काढून घेऊ, चला चला फोटो काढून घेऊ. चल ए चल फोटो काढून घेऊ. बाबा तू बाबा तुला विसरू का रे? कसं वाटला? नको, चांगला वाटला. सर्व पेपर आहेत तर हे बघा, तर एक माझंच नाव सगळा, माझंच नाव गाडी घेतली अख्खी.
फर्स्ट टाइम आम्हाला सरप्राईज.
सरप्राईज कसा वाटतं तुला?
मस्त.
मी गाडी घेतली तर.
हो ना.
हा कसा हो बाबा, तुला कसं वाटतं?
हो रे बाबा, मस्त सरप्राईज.
एकदम मस्त, एकदम भारी.
एकदम मस्त. तर चला काय ते पेपर घेतो गाडीचे, तर सर्व क्लिअर करून घेतलंय. म्हणजे नंबर प्लेट पण आलेली आहे आपली, म्हणजे पहिलेच सांगितलेलं सर्व, तर सर्व क्लिअर करून घेतलंय. आता बघू, ही घेतो आम्ही गाडीचे पेपर आणि आता गाडीजवळ जातो. मावशी तुला कसं वाटतं? मी गाडी घेतली तर मी गाडी मी गाडी घेतली तर कसं वाटतं?
कॉंग्रॅच्युलेशन गाडी घेतल्याबद्दल.
Thank you so much. तर चला. ए काय आता गाडीवर फिरशील का? कसं वाटतं?
एकदम भारी.
एकदम भारी. हा अरे अरे, नेशील का गर्लफ्रेंडला?
स्टेशनला जाऊ ना.
हा? नाही नाही नाही, स्टेशनला नाही बाबा, स्टेशनला नाही बाबा, घसिटन. अरे डेंजर घसिटन. मीच मीच डिओनी किती घसिटतो गाड्या. नाही नाही नाही. तर चला काय, तुम्ही गाडी गाडी तुम्हाला परत एकदा दाखवतो. आता फोटो बिटो काढतो. हा हा अरे यार, ही ही तुला कसं वाटलं? जाम बार. नीट उ- नीट उभी का, नीट उभी राहा आणि नीट रिलॅक्स मध्ये बोल. कसं नॉर्मल कसं वाटलं? एकदम भारी. अजून काय?
प्राऊड.
हा, मला वाटलं पाव फिलिंग काहीतरी बोलली का तू. नेते का तुला घरी चालवायला? का तू चालवीत नाही का? नाही का चालवता नाही येत? अंगानच जीवन आहे आमचा, तर काय चालवणार. चला फोटो काढून घेऊ, चला चला फोटो काढून घेऊ. चल ए चल फोटो काढून घेऊ. बाबा तू बाबा तुला विसरू का रे? कसं वाटला? नको, चांगला वाटला.
गाईज, फोटोशूट चालू आहे. Y G videography in frame. नवीन खरेदी.
दिवा कुठं दिवा?
तुझ्या बाहेरच आहे, इथं नको ठेवू.
तू पहिला पप्पाला दे पेढा. सरप्राईज.
ये घे, ये घे. ये बाबू, घे. Thank you so much. Thank you so much. तुला ए, ए, दोन दोन होते. हे घे तुला.
कॉंग्रॅच्युलेशन.
कॉंग्रॅच्युलेशन.
आनंद आला. नाही, मला लागेल कुठं लावायला होतं.
हा फोटो ना फक्त ना रिव्ह्यू टाकाल ना तेव्हा अपलोड करून टाका.
लाईक करा ना. फोटो काढला, फोटो. अरे, पॉवर नव्हती पकडत. पॉवर. काय लेट पण थेट लेट पण थेट घेतली बर का. हा ती पण स्वतःच्या जीवावर थोडीशी वाटेल पण अभिमान वाटेल. आता जस्ट मंदिराजवळ आलो आमच्या तिसाई मातेच्या मंदिराजवळ. आता गाडी तर पार केली, आता गाडीची पूजा बिजा करून घेतो, मग डायरेक्ट घरच्या घरी जायचं आपल्याला. तर आता परत पूजा बिजा. ही बघा गाडी, बघा गाडी बघू शकता. आणि आपला नंबर चॉईस नंबर एकवीस एकवीस. तर ही गाडी मी एक महिना अगोदरच बुक केलती आणि कोणालाच माहित नव्हतं, घरी पण माहित नव्हतं मम्मी त्यांना. खाली मी पप्पाला खाली बोललेलो मी गाडी घेतो. आरती करत घेतले गाडीची आता, तर बघू.
पिवला टिपका हळदी कुंकूच दे आणि लाल
धर अनु, धर.
चला बूम बूम बूम, ठीक आहे ठीक आहे, बूम बूम बूम.
हे गाडी जवळ गेल्यावर रडते बरं.
अरे हे बघ बूम, हे बघ, पिप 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 पिप, हे बघ हे बघ हे बघ. मी आता जस्ट घरी आलो, तर गाडी बिडी लावली पार्किंगला. तर मस्त आता फ्रेश बिश होतो आणि संध्याकाळी आपला मित्रपरिवार येतील घरी, त्यामुळं पण त्यांच्यासाठी पण सर्व काय करावं लागेल. त्यामुळं आता थोडा आराम करतो, मग नंतर आपलं काय आहे ते खाण्याला बिनाला जायचं आहे, तर बघू. चला आता फटाफट फ्रेश होतो आणि जेवण घेतो. तर चला गाईज, आता मस्तपैकी रेडी झालोय. तर आता मस्त नवीन कपडा घातलाय. अं, मगाशी तुम्ही बघितला असेल व्हाईटवाला होता, आता मस्त क्रीम कलर घेतलाय. मस्तपैकी नवीन उमऱ्याच्या आणल्या, मुंबऱ्याच्या, साधा काम नाही मुंबरा. तर तर बघू पोरं पण येतील केक कापायला आणि आमचे पण घरातला पण केक कापायचा आहे. तर लेट होईल खूप आणि आठ वाजलेत आता तर. आणि गरबा खेळायला पण जायचं आहे, मग कसं काय ॲडजस्ट करायला लागेल. आठ दहा वाजेपर्यंत जरी आटपला ना तरी गरबा खेळायला भेटेल एक घंटा तरी. तर बघू आपण कसं काय ती पोरांचं कसं काय होतं आहे, कारण की त्यांना पण गरबा खेळायला जायचं आहे, म्हणून पोरं लवकर लवकर येतात केक कापायला. तर चला बघूया.
ब्राईटनेस अचानक का कमी झाली?
चालतंय हा, खाता खाताय धरला पावभाजी मंग्या एकच आहे मंग्या पका खा ग प ए पका खा, ए दे रे दे दे मंग्याला दे, ए दे ए दे, अरे दे त्याला नाचायचं दे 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 नाचायचं त्याला. हे ला हे लागेल ते घ्या रे बाबा. ए मंग्या घे रे, का कामावर जायचं का? ए दे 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 अरे दे. अरे कावा लागेल, आवरी घाबरतो बघ ना गौरी. हॅपी
Happy birthday to you. Happy birthday dear Yash. Happy birthday to you.
दादाला
जा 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 गो. जा जुजू.
ये
जा गं देवाला जा. मग एकदा एकदा का जाऊ ना मी.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो.
silencer मध्ये लाव ना, आग निघेल.
लावतेत
विविड मोड, विविड मोड.
कुठ
ये याला बटन न दिली.
लय शोध लावतेत रे.
हा बघा, मी पण ब्लॉग चालू केला आता.
अ? गाडीचा काहीतरी शोध लावतायत.
हा बघा यश गायकवाड, यश चौधरी, त्याचं नाव काय?
विविध विविध. अरे बाबा सोहरा
हर्षित दाडे. हा बघा मिनी ब्लॉग काय, मिनी ब्लॉगर काय?
Mini blogger.
चला बाजूला.
अरे हे काय इकडे?
तुम्ही करताय का?
Happy birthday to you.
तर चला गाईज, मी आता फायनली घरी आलेलो आहे. तर अं, हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो, बाय बाय.